आणि त्या डिझाईनच्या व्हिडिओ खाली होती कमेंट की अश्विनी तू ना ब्लाऊज डिझाईनची शिलाई किती घेती, कशी घेती. कस्टमर जसे येतात ना आपल्याला तशी पण शिलाई ॲडजस्ट करावं लागते. तर कधी कधी काय होतं, गरीब पण नवरे असतात आणि आपण जर त्यांना सांगितली एवढी शिलाई तर त्यांना पॉसिबल नाही होत एवढी सगळी शिलाई देणं. तर मग मी तुम्हाला शिलाईचा काही अंदाज सांगते. तर आमच्या इकडे ज्या रेटने शिलाई चालू आहे ना त्यानुसार मी तुम्हाला सांगते, त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. किंवा तुमच्या एरियात काय किती असेल ना तर ती कमेंटमध्ये मला नक्की सांगा, कारण की प्रत्येक इकडे कमी जास्त शिलाई असते. काही ठिकाणी तर खूपच कमी देतात, काही ठिकाणी चांगले देतात, तर ज्याच्या त्याच्या याच्यानुसार असतात. किंवा काही जण फेमस झालेले असतात ना तर मग त्यांना जास्त शिलाई भेटते, यानुसार पण असतं. म्हणजे ज्यांच्याकडे खूप गर्दी असते तर त्यांची शिलाई थोडी जास्त असते, काही नवीन शिकतात ना तर त्यांची थोडी कमी असते, तर अशी यानुसार असते. तर तुम्ही ठरवा तुम्हाला किती घ्यायची आणि मी तुम्हाला शिलाईचा एक चार्ट सांगते, त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. एकदम जो प्लेन ब्लाऊज असतो ना, म्हणजे ज्याला अस्तर वगैरे काहीच नसतं, रोज वापरण्यासाठी कटोरी ब्लाऊज असतो ना, तर त्याची शिलाई ना एकशे ऐंशी रुपये आहे आमच्याकडे. दीडशे घेतात काही काही आणि काही काही एकशे वीस पासून पण घेतात. खरं सांगायचं तर काही शंभर, एकशे वीस, <laughs> दीडशे यानुसार आमच्या इकडे घेत असतात. जो प्लेन ब्लाऊज असतो ना, ज्याला काहीच नाही, डिझाईन नाही, काहीच नाही, अस्तर पण नाही, तर त्या ब्लाऊजची दीडशे पर्यंत तुम्ही घेऊ शकता. शंभरच्या पुढे आमच्या इकडे तेच घेतात आणि काहींची कमी जास्त असतात, काहींचं माप खूप मोठं असतं, त्यानुसार पण तुम्ही ऍडजस्ट करू शकता. कटोरीचा अस्तरचा ब्लाऊज असतो ना तर त्याची शिलाई ना, जो साडीतला ब्लाऊज आहे ना त्याला अस्तर लावून शिवणं, तर त्याच्या आमच्या इकडे अडीचशे आहे. काही जण दोनशे ऐंशी घेतात, काही जण तीनशे वीस घेतात, तीनशे पण दोनशेच्या पुढेच आहे अस्तर लावून त्याची शिलाई, कारण की अस्तर पण खूप महाग भेटतं आणि शिवायला पण बराच वेळ जातो. तर त्याची शिलाई तुम्ही दोनशेच्या पुढे घेऊ शकता, दोनशे, अडीचशे, दोनशे वीस, दोनशे चाळीस या रेंजमध्ये घेऊ शकता, कारण की आहेच सगळीकडे तीच प्राइस आहे. पण जर काही ठिकाणी खूप कमी असेल, खेडेगाव असेल किंवा यानुसार असतात, काही ठिकाणी देतच नाही शिलाई, त्यानुसार तुम्ही दोनशेच्या पुढे ऍडजस्ट करून घेऊ शकता. त्यानंतर कटोरी ब्लाऊजची डिझाईन केल्याच्या नंतर म्हणजे पॅचवर्क डिझाईन, लटकन, लेस हे आपण लावतो ना, तर त्याची शिलाई साडेतीनशे, चारशे, साडेचारशे या रेंजमध्ये आहे, तर तुम्ही त्यानुसार घेऊ शकता. आणि आरीवर्कची तर खूप जास्त शिलाई असते, पंधराशेचे पुढंच. फक्त सिंपल काही खाली बाहीला जर आरीवर्क केलं असं गोल राऊंडमध्ये, गळ्याला गोल राऊंडमध्ये, तर त्याची दीड हजाराच्या पुढे आहे. आणि फुल बाहीला जर केलं तर साडेतीन हजाराच्या पुढे आहे. तर बरीच असे आरीवर्कची शिलाई तुम्ही त्या तुमच्या एरियानुसार घेऊ शकता, तुम्ही तुमच्या इकडे जसे असेल तशी. आणि प्रिन्स कटची पण याच रेंजमध्ये शिलाई आहे. साधं प्रिन्स कट म्हणजे फक्त अस्तर लावून प्रिन्स कट जर शिवायचा असेल तर त्याची पण तीनशे पर्यंत, तीनशे, साडेतीनशे या रेंजने आहे. त्यानंतर डिझाईन आपण प्लस केली ना चारशे, साडेचारशे, पाचशे, सहाशे जसे आपण म्हणजे डिझाईन्स वगैरे करू ना त्यानुसार त्याची शिलाई आहे.
तर तुम्ही या रेंजमध्ये शिलाई घेऊ शकता. आणि तुमच्याकडे शिलाई किती आहे, तुम्ही किती घेता किंवा कस्टमर तुम्हाला किती घ्या म्हणतात, तर ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर आहे ना पाच सहा दिवस झाले व्हिडिओ टाकलेच नाही, लॉग पण नाही आणि ब्लाऊजचे पण नाही. म्हणजे तसं मी ब्लाऊज शिवते पण शूट वगैरे केला नाही, कारण की मिस्टर वीराला घेतात, शूट करायला कोण नसतं आणि मग त्यामुळं शूट पण नाही होत माझं, मी काम वगैरे करते. तर ना आता वीरा पण झोपली आणि मिस्टर पण मोकळे, तर त्याच्यामुळे म्हटलं काही कस्टमरच्या साड्या पण दाखवते. आणि आज पण मी ब्लाऊज डिझाईन बनवणार आहे, पण ब्लाऊज डिझाईनचं शूट येईलच तुम्हाला. आता वीरा झोपली तर त्याच्यामुळे मी आता कटिंग करून ठेवणार आहे फक्त, आणि ती उठली का मग ब्लाऊज शिवणार आहे, कारण की ती नेमकं हॉलमध्ये तिची झोळी आहे आणि तिथं शिवता नाहीत मग मशीन मारते, त्याच्यामुळे सध्या शूटचा आणि लॉकचा थोडासा इश्यू आहे, पण टाकत जाईन मी कंटिन्यू डिझाईन्स. आणि ह्या कस्टमरच्या साड्या आहे. आता आज मी ना याच्यातले कोणते तरी एकावरती तुम्हाला दाखवेन. ही एक आहे कस्टमरचे,
कस्टमरचं आहे ना?
ही एक आहे आणि ह्या तीनचे ना ब्लाऊज पण शिवायचे आणि डिझाईन्स पण बनवायचे, तर मग मी तुम्हाला दाखवेल. आणि त्या डिझाईनच्या व्हिडिओ खाली होती कमेंट की अश्विनी तू ना ब्लाऊज डिझाईनची शिलाई किती घेती, कशी घेती. तर खरं सांगायचं म्हणलं ना, आपण जी डिझाईनचे रेट फिक्स ठेवतो ना, समजा आपले साडेचारशे असेल, साडेपाचशे असेल किंवा तुम्ही ज्या रेटने घेतात दोनशे, अडीचशे, तीनशे तुमच्या इकडे जसे असेल ना त्या रेटनुसार. पण काय होतं कधी कधी कस्टमर जसे येतात ना आपल्याला तशी पण शिलाई ॲडजस्ट करावं लागते. तर कधी कधी काय होतं गरीब पण नवरे असतात आणि आपण जर त्यांना सांगितली एवढी शिलाई तर त्यांना पॉसिबल नाही होत एवढी सगळी शिलाई देणं, तर मग त्यांच्यासाठी थोडी कमी पण करायला लागते कधी कधी, म्हणजे असं करायलाच लागतं. तुम्ही पण तसं करा, म्हणजे आपली बिझनेस पण चांगला चालतो, म्हणजे हा घरगुती बिझनेस ब्लाऊजचा चांगला चालतो, कस्टमर पण आपल्याकडे येतात, तर कस्टमर बघून थोडं कमी जास्त करायला केलं ना तरी चालतं, कारण की सगळ्यांचेच आहे ना तेवढी देणं पॉसिबल नाही होतं ना. आता आरी वर्कची जास्त ट्रेंड चालू आहे आणि आरी वर्कच्या ब्लाऊजची तर तुम्हाला माहिती खूप जास्त शिलाई असते, कारण की त्याला मेहनत पण तेवढीच असते. तर त्यावेळेस पण आहे ना थोडंसं त्यानुसार पण तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि शिलाईचं झालं तर तुमच्या एरियात जेवढं असेल ना त्या रेटनुसार तुम्ही ठेवा, पण जसे आपल्या कस्टमर येतात ना कमी जास्त करू शकता तुम्ही. आणि जर चांगले असेल त्यांना एकदम भारीच पाहिजे तर त्यांना तुम्ही आधीच सांगून देऊ शकता की आता तुम्हाला असं असं परफेक्ट ब्लाऊज भेटेल, डिझाईन एवढी चांगली भेटेल, आरी वर्क एकदम कम तुम्हाला जसं पाहिजे तसे भेटेल, पण त्याचे रेट एवढे एवढे आहे, ते आधी तुम्ही त्यांना सांगून द्यायचं. ते मग द्यायला तयारच असतात, काही द्यायला तयार असतात, मग काही सांगतात कमी जास्त करा, मग त्यानुसार तुम्ही आरी वर्कमध्ये थोडासा बदल करू शकता. कधी कधी आरी वर्क एकदम फुल जास्त बाईला करायला लागतं, मग शिलाईनुसार तुम्ही थोडी कमी जास्त करू शकता, पण मग नवरीला पण तसं चांगला ब्लाऊज घालायला भेटतो शिलाईनुसार. तर त्याच्यामुळे ना शिलाईचं कमी जास्त करणं गरजेचं असतं याच्यामध्ये ब्लाऊजच्या कामामध्ये. तर आणि तसं रेट तर फिक्सच असतात ब्लाऊज डिझाईनचे, पण कधी कधी कस्टमर्स असतात ना काही काही, तर त्यांना पॉसिबल नाही होत, कारण की आजकाल ब्लाऊजच्या ना खूप जास्त प्राईस झालेली. तर पहिले ना कस्टमर मला म्हणायचे शिलाई साडीपेक्षा ना ब्लाऊजची शिलाई जास्त झालेली आहे आता, अशी पण गते. कधी कधी डेली वेअरची साडी असायची काही काहींची, आता जे असं डेली यूजसाठी काही काही घेतात कमी याचे रेंजचे, काहींच्या तीनशे चारशेच्या पण असतात, म्हणजे ज्याच्या त्याच्या याच्यानुसार. तर मग शिलाई कधी कधी असायची अडीचशे तीनशे, मग त्यांना असं वाटायचं साडीपेक्षा ब्लाऊजची किंमत जास्त. तर त्यावेळेस ना म्हणजे परिस्थिती बघून समोरच्याची आपण कमी जास्त करू शकतो शिलाईमध्ये. आणि एक फिक्स रेट तर ठेवायचं सगळ्यांकडून, ती तर घ्यायचीच, पण एखाद्याचं जर नसेलच देण्याचं ना तर त्यावेळेस कमी जास्त करा. मग ते ते आपलं कुठंतरी निघून पण येतं, ते ना ते चार चौघांना सांगतो पण हे छान ब्लाऊज शिवतात. आणि जर ब्लाऊज जर भारी बसत असेल ना तर येतातच आपोआप कस्टमर, त्यात तर काही विषय नाही. पण मग ते तुम्ही शिलाईमध्ये करायलाच लागतं अशी कमी जास्त. तर त्यामुळे ना मग मी कमेंटमध्ये मला विचारलं ना जास्त करून अश्विनी याची किती शिलाई घेतली, तर मग मी तिथे ना सांगत नाही रिप्लायमध्ये की याची एवढी घेतली, कारण की कधी कधी कुणाकडून कमी घ्या घ्यावं लागते, कधी कधी कुणाकडून एवढी, आणि काही ना एकदम परफेक्ट पाहिजे असं तर त्यांच्याकडून तेवढी शिलाई घ्यायलाच लागते. तर असं असतं शिलाईमध्ये, प्रत्येक टेलरचं असतं. जसं तुम्हाला ब्लाऊज पाहिजे ना, जशी तुम्हाला डिझाईन पाहिजे, आणि त्याला खर्च पण असतो. तुम्हाला आरी वर्क करायचा असेल, ज्या पद्धतीचं करायचं असेल, डिझाईन ज्या पद्धतीची पाहिजे असेल, काही डिझाईनला खूप वेळ लागतो, काही डिझाईनला कमी वेळ लागतो, आणि शिवण्यास शिवण्यामध्ये बराच वेळ जातो, तर त्यानुसार पण शिलाई असते. तर असं शिलाई ना वेगवेगळे ठरत असते ब्लाऊजच्या डिझाईननुसार, एक परफेक्ट अशी शिलाई नसते. आणि जे साधे असते ना कटोरी, साधा ब्लाऊज आणि आपले प्रिन्स कट, ज्यांना डिझाईन नाही काहीच नाही, तर त्यांची शिलाई ना परफेक्ट असते, म्हणजे एकच असते, ती तुम्ही त्यांच्याकडून तेवढी घेऊ शकता. पण डिझाईनमध्ये कमी जास्त शिलाई होत असते, कारण की त्याला वर्क तेवढं करायला लागतं. तर ना आज तुम्ही माझी ब्लाऊज डिझाईनवरती नक्की बघा. मी न्यू चॅनल स्टार्ट केलेलं आहे आणि मी आधी तर मग मी आता पुन्हा न्यू चॅनल स्टार्ट केलेलं आहे, त्यावरती तुम्ही ना डिझाईन्स बघू शकता. आणि ज्यांना ना घरी बसून आरी वर्क शिकायचं असेल ना तर ते पण मी काही दिवसांनी शिकवणार आहे. आणि आता कसं शिकवायला थोडासा वेळ लागतो ना, तर त्याच्यामुळे आरी वर्कला खूप जास्त टाइम लागतो आणि वीरा एवढं काम नाही करून देत, तर ती आत्ताच लगेच उठल ती, तर त्याच्यामुळे एवढं सगळं पॉसिबल नाही होत. तर मी काही दिवसांनी आरी वर्कचे पण व्हिडिओ टाकेल तुमच्यासाठी, आणि आता सध्या डिझाईन्सचे टाकेल हे ब्लाऊजचे, तर तुम्ही हे पण नक्की बघा.